लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं नाशिक रोड पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. एका गुन्ह्यात विभागीय आयुक्त कार्यालयातील महसूल सहाय्यकाचा तर दुसऱ्या गुन्ह्यात सहाय्यक पोलीस निरीक्षकाचा समावेश आहे. विभागीय आयुक्त कार्यालयातील महसूल सहाय्यक कैलास वैरागे यानं तक्रारदार वकिलाकडे तीस हजार रुपयांची लाच मागितली होती. विभागीय आयुक्त कार्यालयात दाखल पुनर्निरीक्षण दाव्याचा निकाल तक्रारदाराकडील पक्षकाराच्या बाजूनं लावण्याचा आणि नंतर लागलेला निकाल जाणीवपूर्वक विलंबानं अपलोड करण्याच्या मोबदल्यात वेळोवेळी भ्रमणध्वनीवर तक्रारदाराकडे तीस हजार रुपयांची मागणी महसूल सहाय्यक वैरागेनं केलेली होती. लाचेची मागणी करून ती स्वीकारण्याची तयारी दर्शवल्यानं वैरागे विरुद्ध नाशिक रोड पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. दुसऱ्या घटनेत सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळकेनं तक्रारदाराकडून तक्रार मागे घेण्यासाठी पन्नास हजार रुपयांची लाच मागितली. तडजोडी अंती चाळीस हजार रुपये देण्याचे ठरले. लाच स्वीकारताना शेळके यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.